नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये जी भरती निघाली आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. सफाई कर्मचारी या पदासाठी ही भरती निघाली आहे. तसेच आठवी ते दहावी पास या विद्यार्थ्यांसाठी ते सुवर्णसंधी आहे. ते विद्यार्थी इथे या पदासाठी अप्लाय करू शकतात. टोटल एकूण चारशे प्लस पदे इथे आहेत आणि भार भरतीचे जे ठिकाण आहे ते तुम संपूर्ण भारत आहे, म्हणजे तुम्ही कुठल्याही राज्यातून इथे अप्लाय करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला अशा भरतींचे नोटिफिकेशन्स लवकरात लवकर मिळावे यासाठी Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे तुम्ही अशा भरत्यांचे नॉ अपडेट्स लवकरात लवकर घेऊ शकतात आणि अशा पदांसाठी अप्लाय करू शकतात. चला तर आता आपण पी डी एफमध्ये सगळी इन डिटेल माहिती पाहूया. तर जसं आता आपण हे पाहू शकतो, रिक्रुटमेंट ऑफ सफाई कर्मचारी cum sub staff two thousand twenty four twenty five. Click here to apply for recruitment of सफाई कर्मचारी कम सब स्टाफ. तर ही जी लिंक आहे, तुम्ही डायरेक्ट तुम्हाला अप्लाय करत असेल तर तुम्ही ह्या लिंकवर जाऊन अप्लाय करू शकतात. त्यानंतर इथे त्यांनी टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेला आहे. Online registration including edit modification of applicant by candidate. तर कधी आहे, तर आजपासून हे अर्ज भरायला ॲप्लिक अप्लाय ॲप्लिकेशन करायला सुरुवात झाली आहे. वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते नऊ जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत तुम्ही अर्ज करू शकता. पेमेंट ऑफ ॲप्लिकेशन आणि इंटिमेशन चार्जेसचे पण जी तारीख आहे ती दिलेली आहे. इथं फीज किती आहे, तर one seventy five including G S T for S C S T आणि P W D ex one कॅन्डिडेटसाठी आहे आणि एट फिफ्टी ही बाकी जनरल कॅन्डिडेट्स, बाकी अदर कॅट कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी एट फिफ्टी रुपीज फी आहे. डाउनलोड कॉल लेटर्स प्री एक्झामिनचं कधी, January two thousand twenty four. Conduct of pre exam training पण ट्वेंटी फोरमध्ये का. त्याच्यानंतर ऑनलाईन एक्झामिनेशनचं तुमचं कॉल लेटर कधी येऊ शकतं, तर ते जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगमध्ये येऊ शकतं. Result of online examination letter, call letter for local language, conduct of local language test two thousand twenty four आणि तुमचं provisional selection April two thousand twenty फोरमध्ये होऊ शकतं. त्यानंतर candidate are advised to regularly keep in touch with the authorised bank website W W dot central bank of India dot co in for details and updates. तुम्हाला व्यवस्थितरित्या सगळ्याचे अपडेट्स माहिती पाहिजे असतील तर तुम्हाला ह्या वेबसाईट सतत चेक करावी लागेल आणि अपडेट्स सतत ठेवावे लागतील. जे तुमचे अपडेट्स आहेत ते तुम्हाला या वेबसाईटवर बँके थ्रू जे आहे ते म्हणजे कळवले जातील असं. पोस्ट डेझिग्नेशन सफाई कर्मचारी cum sub staff and or sub staff. त्यानंतर जॉब प्रोफाईल दिलेला आहे.
All the normal and routine duties of the subordinate staff cadre and the for performance of which no no special pay shall be payable. त्याचे डेली डे टू डे रुटीनची जी कामं असतात ते तिथे तुम्हाला करायची आहेत. त्यानंतर स्केल पे दिलेला आहे. स्केल पे किती आहे तो त्यांनी इथे दिलेला आहे. त्यानंतर in addition to the basic pay, selected candidate will be entitled for D A, H R A, C C A, special allowances, transport allowances, special pay, leave fare concession, leave encashment, group medical insurance for self and dependents, medical aid अशा सगळ्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. त्यानंतर the select candidate will be on the probation for a period of six months of active service of date of date of his her joining. हां, तर जर तुमचं सिलेक्शन झालं त्यानंतर जर तुमचा पहिले सहा महिन्याचा सिक्स मंथ्सचा पिरियड असणार आहे तो प्रोहिबिशन पिरियड असणार आहे. त्यानुसार त्यामध्ये तुमचं नेचर ऑफ वर्क म्हणजे तुम्ही कसं काम करतात वगैरे हे सगळं व्यवस्थितरित्या बघितलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे पहिले सिक्स मंथ्सचा जो सहा महिन्याचा टायमिंग आहे तो तुम्हाला व्यवस्थितरित्या तिथे तुमचं काम करणं काम तुम्हाला करणं हे गरजेचं आहे. अत्यंत नाहीतर त्यांचं काम जे सॅटिस्फॅक्टरी व्यवस्थित वाटलं नाही तर ते तुमचं तुमचं जे सिलेक्शन आहे ते कॅन्सल करू शकतात. त्यानंतर इथे त्यांनी एज रिलॅक्सेशन दिलं आहे. ते जनरल कॅन्डिडेटसाठी कुठल्याही प्रकारचे एज रिलॅक्सेशन नाही आहे. बाकी S C, S T, O B C बाकी अदर कॅटेगरीसाठी इथे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर educational qualification. The minimum educational qualification shall be tenth pass or S S C or in its equivalent examination. जर तुमचं मिनिमम जे आहे म्हणजे क्वालिफिकेशन हे टेन्थ पा पास पाहिजे. आणि परत इथे त्यांनी दिले आहे की एज्युकेशनल म्हणजे तुमचं मिनिमम एट पण पाहिजे आणि तुमचं हायर असेल तर ते सुद्धा ते तुम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कन्सेशन भेटणार नाही. तुमचं हायर एज्युकेशन जरी असलं तुम्ही किंवा डिग्री किंवा ट्वेल्थ पास जरी असाल तरी तुम्हाला सेम पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर अदर क्रायटेरिया दिलेला आहे. The candidate should have proficiency in other official language of the state, union territory. Candidate should be able to read, write, speak in the official language of the state, union territory for vacancies a candidate wishes to apply. तुम्ही आता कुठल्या राज्यातून अप्लाय करतात तर त्या राज्याची जी भाषा असेल, लोकल लँग्वेज असेल, ती तुम्हाला रीड, राईट अँड स्पीक म्हणजे लिहिता, बोलता आणि वाचता आली पाहिजे, तरच तुम्ही त्या स्टेटमधून किंवा त्या राज्यातून अप्लाय करू शकतात. त्यानंतर candidate should be a local resident of the state, union territory. तर तुमचं तुम्ही जर असाल ते लोकल रेसिडेंट्स पाहिजे तुम्ही कुठल्या राज्यातून अप्लाय करता त्यासाठी.
त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस दिलेली आहे. Selection will be through online examination conducted by I B P S. आता ज्या ह्या सगळ्या एक्झाम्स होत आहेत त्या कोण कंडक्ट करते? तर I B P S conduct करते. तशीच ही एक्झामसुद्धा I B P S थ्रूच होणार आहे आणि लोकल लँग्वेज टेस्ट असणार आहे ती तुमची बँक थ्रू होणार आहे. तर आता आपण बघू शकतो subject, medium of English, total marks आणि ड्युरेशन. तर English language knowledge, medium of English काय, एक्झाम काय असणार आहे English, general awareness, elementary arithmetic and psychometric test असं सगळं दिलेलं आहे. तर इंग्लिश लँग्वेज टेस्ट टेन मार्क्ससाठी असणार आहे, जनरल अवेअरनेस ट्वेंटी मार्क्ससाठी, एलिमेंटरी अर्थमॅटिक हे ट्वेंटी मार्क्ससाठी आणि ही फिझोमॅट्रिक टेस्ट रिझनिंगची जी ट्वेंटी, असं टोटल सेवन्टी मार्क्ससाठी एक्झाम होणार आहे. आणि त्याचं ड्युरेशन किती? नाईंटी मिनिट्स, म्हणजे वन पॉईंट फाय म्हणजे वन अँड हाफ our इथे तुमचं जे आहे ड्युरेशन असणार आहे. त्यानंतर लोकल लँग्वेज टेस्ट, जे तुम्ही तुमची लोकल लँग्वेज टेस्ट असणार ती टोटल थर्टी मार्क्सची असणार आहे आणि त्यासाठी ड्युरेशन हे हाफ आवर थर्टी मिनिट्स हे असणार आहे. त्यानंतर इथे त्यांनी स्टेट वाईज आणि व्हर्जन ऑफ टेस्ट दिले, म्हणजे तुम्ही कुठल्या राज्यातून अप्लाय करत आहात तर त्याची कुठली लँग्वेज तुम्हाला यायला पाहिजे, कुठलं जे तुमची एक्झामिनेशन होणार आहे ती कुठल्या मी म्हणजे कुठल्या लँग्वेजमध्ये होणार आहे. जसं तुम्ही बिहारमधून अप्लाय केलं तर तुम्हाला इंग्लिश और हिंदी लँग्वेज असणार आहे, इंग्लिश अँड हिंदी. छत्तीसगडमधून केलं तर इंग्लिश हिंदी, दिल्लीमधून केलं तर इंग्लिश हिंदी. तसंच आता आपण महाराष्ट्राचं पाहूया, तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी असे फोर लँग्वेजचं जे आहे ती एक्झाम होऊ शकते. त्यानंतर इथे त्यांनी एक्झामिनेशन सेंटर्स दिले आहे, एट झोन्स दिलेले आहे टोटल. त्यापैकी अहमदाबाद, भोपाळ, दिल्ली, कोलकाता, लखनौ, Mumbai metropolitan zonal office, Pune and Patna असे एट लोकल जे झोन्स आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर list of documents be pro produce at the time of joining. जर तुमच्या जॉ जॉईनिंगच्या वेळेस तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी लागतील ते इथे त्यांनी सगळे दिलेले आहेत. हे सगळे तुम्हाला एकदा व्यवस्थितरित्या बघायचं आहे. त्यानंतर इथे त्यांनी स्टेट वाईज आणि कॅटेगरी वाईज वॅकन्सीज दिलेल्या आहेत, त्या त्यानुसार त्यांनी झोन दिलेले आहेत, स्टेट्स दिलेले आहेत, त्यानंतर टोटल स्टेट्स दिलेले आहेत, कॅटेगरीज दिलेल्या आहेत. तर आता आपण पाहू शकतो अहमदाबादमध्ये जसं सेवन्टी सिक्ससाठी आहे, तसंच आपण इथे महाराष्ट्राचं बघूया. महाराष्ट्रामध्ये total one hundred and eighteen जे आहेत वॅकन्सीज आहेत, त्यापैकी एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी किती असं सगळं त्यांनी इथे दिलेलं आहे. आणि नेक्स्ट हे स्टेट वाईड थर्टी एट रिजन्सचं जे आहे ते इथे त्यांनी दिलेलं आहे. तर आता आपण इथे पाहू शकतो पुणे आणि याचं किती दिले आहे तर मुंबईचं दिलेलं आहे, अमरावती, नागपूर, अहमदाबाद, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक, पुणे असं सगळं त्यांनी इथे दिलेलं आहे. आता मुंबईमध्ये अकरा आहेत, अमरावतीमध्ये सत्तावीस आहेत, नागपूरमध्ये अठरा, असं त्यांनी प्रत्येक स्टेट वाईज इथे त्यांनी हे दिलेलं आहे की किती वॅकन्सीज आहेत. टोटल एकूण फोर एटी फोर ह्या वॅकन्सीज आहेत.
आणि इथे स्टेट वाईज एक्झामिनेशन सेंटर्स, आता तुमचे जे तुम्ही कुठल्या तुम्ही अप्लाय केल्यावर एक्झामिनेशन सेंटर्स तुमचं एक्झाम जी आहे ती कुठले होणार आहे तर ते त्यानुसार त्यांनी इथे दिलेलं आहे. तर आता महाराष्ट्राचं काय आहे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती शिवा संभाजीनगर असं सगळं इथे दिलेलं आहे. म्हणजे या हे सेंटर्स आहेत तिथेच तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. यापैकी कुठल्या तरी एका झोनमध्ये किंवा एका सेंटरमध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघाली होती त्याबद्दल माहिती घेतली आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी असेच न नोटिफिकेशन्स जे आहेत भरतीचे ते घेऊन येत असते, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही लव जास्तीत जास्त लवकर असे जे भरती आहेत त्यासाठी अप्लाय करू शकता आणि त्या भरतीचा फायदा घेऊ शकता. आणि तसंच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्या त्यांनासुद्धा अशा भरतींचा फायदा होऊ शकतो आणि ते सुद्धा अशा भरतींमध्ये सिलेक्ट होऊ शकतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.